संजय दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? लाईक केला आहे. संजय दादा, माझं मयुरी सावंत चॅनल आहे बघा, त्याला सब करा संजय दादा, कारण की तो चॅनल ग्लो झाला हो. आता हा चॅनल चालू आहे तो, बरं का. तर माझ्या त्या चॅनलला सब करा संजय दादा, म्हणजे त्या चॅनलवरती लाईव्ह घेता येईल मला. मयुरी सावंत चॅनल आहे संजय दादा, मयुरी सावंत चॅनल आहे बघा, एक व्हिडिओ टाकलाय मी, त्या चॅनलला सब करा. हाय ताई, कुठून बोलत आहे तुम्ही? मी रत्नागिरीवरून. जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का जेवण? मयुरी सावंत चॅनल आहे माझं, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. Like done. विकास दादा, विजय संजय दादा, आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला आहे मयुरी सावंत, त्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज सगळ्यांनी. ह्या चॅनलला आलं आहे म्हणून त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज. हाय नमस्कार प्रकाश दादा, हाय नमस्कार.
पवन दादा नमस्कार. ताई, तुझ्या व्हिडिओवर कमेंट कर, त्या चॅनलने सब. ताई, तुझ्या व्हिडिओवर कमेंट कर, त्या चॅनलला सब. विकास दादा, मी आता एक व्हिडिओ टाकलाय बघा, बरं का. निलेश दादा, विकास दादा, निलेश दादा, त्या चॅनलला सब कर. माझ्या मयुरी सावंत चॅनल आहे बघ, त्या चॅनलला सब कर, सबस्क्राईब कर. मयुरीताई, तुला हार्दिक चॅनल उघडल्याबद्दल. अरे, केलं का? अरे हो ना रे, चॅनल तोच हे केला, दुसरा हे केला. ह्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम हे झालाय बरं का. म्हणून मी ह्या चॅनलवरून सगळ्यांना सांगत आहे, माझ्या सगळ्या सबस्क्रायबरनी त्या चॅनलला सब करा. मी त्या चॅनलवरती लाईव्ह घेणार आहे. सबस्क्राईब करा. आत्ताच ओपन केलं आहे बघ. हाय ताई. हाय लक्ष्मण दादा, नमस्कार. Like done. जय भीम ताई. हाय निलेश भावा, जय भीम. जय विकास भाऊ. प्लीज सगळ्यांनी मयुरी सावंत ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मयुरी सावंत, एकच व्हिडिओ अपलोड केला आत्ताच, तर प्लीज त्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. काय सांगू तुम्हाला, मला लय टेन्शन आलं आहे बघा. विकास दादा, निलेश दादा, खूप टेन्शन आहे. प्लीज मयुरी सावंत ह्या चॅनलला. हो का? हो, दोन्ही चालू ठेवणार आहे. बघूया आता हा ह्याचं काय होतं ते. पण तो ओपन केला आहे, त्याला सबस्क्राईब करा प्लीज. निलेश दादा, मला लय टेन्शन आलं आहे बघ निलेश दादा, बरं का. खूप म्हणजे खूप टेन्शन आलं आहे. एवढं माझे सबस्क्राईब एवढं सगळं झालं आणि काय झालं काय माहीत. पण हा पण चालूच ठेवणार आहे आणि पण ठेवायचं आहे. तर त्या तो आत्ताच ही केला आहे मी, त्याच्यावरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा त्या चॅनलला. माझ्या सगळ्या भावाने. ताई, काही टेन्शन नको. हो सतीश दादा, लय टेन्शन येतं रे. इथं स्क्रीनशॉट ठेव ना तुझा चॅनलचा नवीन. हो, स्क्रीनशॉट ठेवेन. पण माझे सगळे आहेत, त्यांना मी सगळ्यांना सांगतात, मयुरी सावंत ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मयुरी सावंत, आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला आहे. म्हणजे सगळ्या भावानी, सगळ्या बहिणीने त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या चॅनलवर मला लाईव्ह घेता येईल, बरं का. लाईक करा पटापट. हा ना सतीश दादा.
Don't share personal inform on social media. पटपट पटपट लाय करा. माझे जेवढे सगळे भाऊ असतील त्या चॅनलला सब करा बरं का. मयुरी सावंत त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पिन कर खाली म्हणे सगळ्यांना दिसल. कसं करू? आता पिन कर. कसं पिन करू रे बा? निलेश भाऊ, कसा आहेस तू? नमस्कार, जेवण चालू आहे करणे. हो का? एकदम मजेत आहे विकास भाऊ. MP कुठे राहता? मी रत्नागिरीमधून, सह्याद्री प्रतिष्ठान दादा. प्लीज माझ्या चॅनलला, मयुरी सावंत चॅनल, त्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. मी मस्त आहे दादा. एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तर प्लीज सगळ्यांनी सब करा चॅनलला. मी मस्त आहे निलेश भावा. नको करू. विकास भाऊ सांगा. संजय दादा हाय, नमस्कार. जय शिवराय, जय भीम. काय निलेश भावा सांगू? तुम्ही जेवढ्यांना मी सांगते तेवढ्यानी करा, चॅनलला सब करा प्लीज. खरंच विकास दादा, निलेश दादा, चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या मयुरी सावंत ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ टाकत जाईन त्या चॅनलला. आता आताच एक व्हिडिओ टाकलाय, अपलोड केलाय. आता बघा ना, ह्या चॅनलला एवढा 11,000 झाले होते सबस्क्राईब. पण दोन्ही पण ठेवणार आहेत चालू.
पिन कसं ठेवायचं चॅनलला? हो, मला पण नाही माहिती बाबा पिन कसं ठेवायचं चॅनलला. काहीतरी उगाच अजून घोटाळा. नाही आहे, ऊन आहे, ऊन आहे, ऊन पडलाय, पाऊस नाहीये. ऊन आहे, 2-3 दिवस ऊन पडलाय हो दादा. गुड आफ्टरनून दादा. मयुरी सावंत चॅनल आहे, त्या चॅनलला सब करा सगळ्यांनी. मयुरी सावंत हा चॅनल आहे, त्या चॅनलला सगळ्यांनी सब करा प्लीज. ह्या चॅनलला सपोर्ट करा तसं त्या चॅनलला सपोर्ट करा. जेवण झालं का हो? संदीप भाऊ माहीत असेल. संदीप भाऊला काय माहिती आहे? संदीप भाऊला माहीत आहे का? मी वरती टायटल टाकेन आयडीचा त्या. पाऊस नाही दादा, ऊन आहे, कडक ऊन आहे, कडक. गरमीसारखं गरम होतंय बघा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवर, लाईक करा. नेहाताई, मयुरी सावंत ह्या चॅनलला ही कर, सबस्क्राईब कर. मयुरी सावंत ह्या चॅनलला, ह्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम आला आहे, तर मयुरी सावंत ह्या चॅनलला सबस्क्राईब कर नेहाताई. आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला आहे बघ. मी आलो. संतोष दादा नमस्कार. नेहाताई, संतोष दादा जेवण झालं का सांगा. जय श्रीराम. प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा मयुरी सावंत ह्या चॅनलला. नेहाताईचं चॅनल नाही आहे रे दादा, तिला काय माहीत पिनचं. राम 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 दादा.
तू केलंस का सब निलेश दादा त्या चॅनलला सांग. ताई बोलायचे होते पण मऊ झाले. मऊ झाले काय ताई? बोलायचं होते पण मऊ. काय म्हणते नेहा ताई, काय बोलायचं होतं? माऊ झाले तू, माऊ झाले काय म्हणते? पिल्लू झोपली का ताई? हो, पिल्लू झोपली. नेहा ताई, सपोर्ट कर त्या चॅनलला, सबस्क्राईब कर, सब करून टाक त्या चॅनलला. मयुरी सावंत ह्या चॅनलला सब कर माझ्या. माझा एक व्हिडिओ अपलोड केला आणि माझा फोटो ठेवलाय बघ ब्ल्यू कलरच्या ह्याच्यावरती, नेव्ही ब्ल्यूमध्ये ड्रेसवर. हाय विकास दादा, नमस्कार. पाऊस नाहीये. अगं ताई, हो करते थांबके. प्लीज मयुरी सावंत ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कोकण कन्या, चेतन दादा, मयुरी सावंत ह्या चॅनलला सबस्क्राईब कर बरं का. हो बरं, आता जाऊ का? हा, आता कर, आता कर. हर घर तिरंगा. बोर झाल्यासारखं काय करू असं झालंय.